नाशिकमध्ये के के वाघ इंग्लिश मीडियम स्कूल सरस्वती नगर शाळेच्या वतीनं रस्ता सुरक्षा सप्ताह, सेफ्टी रोड शो, ट्रॅफिक नियमांच्या पालनाबाबत जनजागृतीपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीत ट्रॅफिक नियमांच्या पालनावर प्रबोधनपर कार्यक्रम सादर केला. यावेळी म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, आरटीओचे PI Sonawane, Mhaske Bhadange, crime branch PI Deepak Pathare, traffic अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. के के वाघ इंग्लिश मीडियम स्कूल सरस्वती नगर शाळेच्या मुख्याध्यापिका अश्विनी पवार, इन्चार्ज तेलरांधे, निफाडे, विस्पुते तसेच सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. यावेळी विद्यार्थ्यांनी वाहनधारकांना ट्रॅफिकचे नियम न पाळण्याचे तोटे सांगत प्रबोधन केलं.
मला इजा होऊ शकते, म्हणून सीट बेल्ट लावणे गरजेचे आहे.
ठीक आहे, इथून पुढे कायम सीट बेल्ट लावून कार चालवणार. पण आता तर सोडा मला, उशीर होत आहे. माझ्या मुलाला स्कूलमध्ये घ्यायला जायचे आहे.
ठीक, यावेळेस माफ केले, पण पुढच्या वेळेपासून कायम नियम पाळा.
हो हो, ठीक आहे.
सिग्नलला आताच लागायचे होते का? किती बोरिंग आहे वाट बघणे.
अगं बाई, आज पण हा सिग्नल लागला. आज पण वाटतं मला लेटच होईल.
नाही यार, जाऊ दे, जातो निघून. परत कोणत्या गोष्टी बोलणे ऐकत बसन. असंही ट्रॅफिक पोलीस पण काही दिसत नाही आहे. हा माणूस जात आहे तर मी पण जातो.
या कार्यक्रमासाठी क्रीडा शिक्षक वाणी पाटील कडाळे यांचे विद्यार्थ्यांना विशेष सहकार्य लाभले. के के वाघ इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या ट्रॅफिक नियम या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांनीही दाद देत यापुढे नियम पाळणार असल्याची शपथ घेतली. म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी यावेळी विद्यार्थ्यांचं विशेष कौतुक करत सर्व वाहनधारकांना ट्रॅफिक नियमांचे पालन करत अपघात टाळण्याचं आवाहन केलंय.
आज दिनांक 19 जानेवारी सकाळी 7 ते 9 या वेळेस RTO corner ते आकाश पेट्रोल पंप या रोडवर के के वाघ इंग्लिश स्कूल तसेच म्हसरूळ पोलीस स्टेशन व RTO विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने रस्ता सुरक्षा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमामध्ये के के वाघ इंग्लिश स्कूलच्या मुलांनी रस्ता सुरक्षा सप्ताहाबद्दल माहिती दिली, वेगवेगळ्या वाहतूक नियमांची माहिती दिली. तसेच लहान लहान प्रात्यक्षिकामध्ये प्रात्यक्षिकाद्वारे त्यांनी रस्ता सुरक्षा सप्ताहाचं महत्त्व समजावून सांगितलं की आपण कशा प्रकारे वाहतूक सुरक्षाचा अवलंब केला पाहिजे, जेणेकरून आपण सुरक्षित राहू आणि अपघात वगैरे टाळू शकतो. तरी मी सर्व नाशिककरांना आवाहन करतो की आपण सर्वांनी रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने तसेच सदैव वाहतुकीचे नियम पाळावे, जेणेकरून आपण व आपलं कुटुंब तसेच आपला परिसर सुरक्षित राहील. धन्यवाद.
आपल्या देशामध्ये राष्ट्रीय हे चालू आहे रस्ता सुरक्षा अभियान. तर नाशिक प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे सुद्धा रस्ता सुरक्षाचं अभियान चालू आहे. या अंतर्गत आपल्याला ह्यावेळेस थीम आहे परवाह. परवाह म्हणजे काळजी स्वतःची, काळजी सर्वांची. यानुसार मी प्रत्येकाला सांगेल की स्वतःची जरी काळजी घेतली आपण रस्त्यावर तर सर्वांची काळजी ॲटोमॅटिक होते. तर रस्त्यामध्ये काय आपण नियम पाळायला पाहिजे. नियम पाळताना घरातून निघताना आपण हेल्मेट घालणे हे बंधनकारक आहे. गाडीवर बसल्यावर कारमध्ये बसाल तर सीट बेल्ट जरूर लावावं. रस्त्याने चालताना पादचाऱ्याने उजव्या साईडने चालायचं आहे. आता राईट टू वॉक आलेलं आहे. राईट टू वॉक अशामुळे की आपण जर उजव्या साईडने चाललो तर आपल्याला समोर येणारे वाहन हे क्लिअर दिसतं आणि आपल्याला त्यामुळे अपघात होण्याचं टाळतं. त्यामुळे सर्वांना आव्हान आहे की right to walk, seat belt लावणे आणि ज्या के के वाघच्या मुलांनी जे संदेश दिलेला आहे ती सर्व खरी गोष्टी आपण छोटे छोटे स्किट बघितले त्यांचे, त्यातून त्यांनी खूप सुंदर संदेश दिला. ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसेस होतात, लोक दारू पिऊन गाडी चालवतात आणि मृत्युमुखी पडतात. आणि आपल्याला सर्वांना हे आव्हान आहे की दारू पिऊन कुणीही गाडी चालवू नये आणि काळजी स्वतःची करा आणि काळजी सर्वांची घ्या. आणि आपल्या नाशिकमध्ये जे ॲक्सिडेंटचं प्रमाण कशामुळे होत आहेत ते सर्वांना माहिती आहे. काळजी करत नाही लोक, नियम पाळत नाही. तर मी सर्वांना आवाहन करतो, नियम पाळा आणि अपघात टाळा आणि कमीत कमी ॲक्सिडेंट होईल याची काळजी घ्या आणि व्हायलाच नको पाहिजे, झिरो टॉलरन्स ह्या बाबतीत.
मी शाळेच्या मुख्याध्यापिका अश्विनी पवार बोलते आहे की आज आम्ही रस्ता सुरक्षा अभियान राजस्वीट ते मेरी रोड या रस्त्यावर करण्याचा उद्देश एवढाच होता की आपल्या शाळेची विद्यार्थी ही छोटे आहेत, पण या छोट्या विद्यार्थ्यांच्या मार्फत आम्ही सर्व समाजाला एक जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करतो की आपण जेव्हा रस्त्यावर वाहन चालवत असतो तर आपण कुठली काळजी घेतली पाहिजे. आणि लहान या छोट्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचा उद्देश एवढाच की हे पण भावी नागरिक आपल्या या भारताचे असणार आहेत. तर यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण सर्व जनतेला आवाहन करतो आहे की रस्ता सुरक्षा ही किती महत्त्वाची गरज आहे. आणि यावर्षीचा रस्ता सुरक्षा अभियानाचा जो उद्देश होता की आपण आपल्याला सावरलं पाहिजे, आवरलं पाहिजे, तर त्याच दृष्टिकोनातून आम्ही हा छोटासा प्रयत्न आज इथे केलेला आहे. धन्यवाद. जवळपास 150 विद्यार्थी या कार्यक्रमासाठी सहभागी होते.
नर्सरी ते 8 स्टँडर्डपर्यंत सगळं विद्यार्थी यामध्ये सहभागी होते.
नमस्कार इथे उपस्थित साऱ्यांना. मी तनिष्का मोहन बागल, इयत्ता 8वी, के के वाघ English medium school, Saraswati Nagar, Nashik येथील विद्यार्थिनी. आज आमची शाळा म्हणजेच के के वाघ English medium school, Saraswati Nagar, Nashik, आम्ही एक रोड शो सादर करण्यात आला होता. ह्या रोड शोमध्ये विविध प्रकारचे नाटके, डेमो तसेच नृत्य सादर करण्यात आले होते व आपल्या जनतेला, आपल्या ह्या नाशिकच्या जनतेला, नाशिककरांना ह्या नियमांबद्दल सावकाश करण्यात आले व त्यांना नियमांची जाणीव करून देण्यात गेली. यासाठी मी संस्थेचे आभार मानते. धन्यवाद.
Star 24 Fast News Dipak Ambhore, Nashik.